आज भाईचा बर्थडे होता ना, मग काय केक बिक तर कापाय लागेल. तर प्लॅन झालाय काय कुठं तरी म्हणत जाव. तर हा मला फोन केला तर काय चल सांग जायचा सांगा आहे. तसा तर प्लॅन झाला तर डहाणूला जायला, पण मग काय नको सांगा होडे दूर, खडखडलंच सांगा जाण्या. तर आम्ही आलो तो रितेला नाही आहे, रितेशिवाय तर मजा नाही ना. तर घरात तर दिसत नाही, कोठं म्हणा गेला काय माहीत. ताव तर थोड्या वेळात चाकू का काय घेऊन निघला, ताव कुठं चाकू नाही आणि त्या गाडीचा चावी, तर गाडीत काय गवसा गेला तर काय माहीत. केकचे शॉपवर आलोय जव्हारलाच, चला म्हणा पटापट केक घ्या म्हणा निघू. तर अठा आला काय नुसता दणका, केक कोणता घ्यायचा ते काय समज नाही. जेमतेम एक पसंत केला आणि सांगला काय पटापट पॅक कर, आम्हाला म्हणा जायचं आहे. तर नाव पहा ना काय टाकलाय, काळू डॉन. भारी ना. जव्हारवरून निघायचा सांगला ना काय नुसता गर्दी, अख्खा दिवस असा गर्दी पाहून डोका दुखून येतं. काय सांगू तुम्हाला आता गर्दी जव्हारची. बर्थडे सांगला काय आम्हाला मोठी मजा आहे. तर आपला बर्थडे बॉय पहा ना किती खुश आहे. तर अठ्ठ म्हणा जरा थंडा बिंडा म्हणा घ्या, ते शिवाय तर म्हणा बर्थडे सेलिब्रेट असा वाट नाही ना. थंडा तर आपला आला, पण पोसे कसे हसं थोडं काय माहीत. खडखडला आला काय भारीच असा, अठला पाणी पाहला म्हणजे भारीच. तर म्हणा आज तरी तुम्हाला वर चढून दाखवायला लागेल. तर आपला बर्थडे बॉय पहा ना कोडा खुश आहे, काय करून काय नाही असा झाला तर त्याला. तर लगेच वर चढायला लागलो. ते दिवशी मग तुम्हाला खालूनच दाखवेल, तर वर म्हणा चढायला लागेल. वरून पाहिला तर वरून तर अजून भारी. वर तर म्हणा मी चढलो जॅम तॅम, पण आता म्हणा जायचा कुठं ते तुम्ही सांगा. आता तर वरून तुम्ही पोस्या बिस्या पहा ना कोणी काली ती. तर म्हणा वर तर आलोय, तर तुम्ही जरा म्हणा डॅम पहा कोडाक भारी दिसत. पण ही आहे आपली पब्लिक. पब्लिक म्हणजे एकदम फुल तयारी. आपला भाई झाला तर रेडीच. तर मग काय केक बिक कापाय लागे. तर माझ्याकडे दिला तर पेटवाय, तर अहं, मला म्हण नाही जमायचा, मला पेट नाही बिट. मित्राला सांगला ये तूच म्हण पेटव. तर मित्रांनी घेतला तर पेटवाय, तर मित्रांनी लगेच पेटवला आणि लागलो आम्ही टाळ्या वाजवायला. आणि अंडी बिंडी घेऊन आला तर पहा ना डोकी असा खराब करून टाकला त्याचा, वाईटच घणायचं मग. तर सांग काय आंगळा बिंगळा सांग जायला लागेल सांग. मेलेंनी सांगा अख्खा सांग टाकलाय सांग खराब करून, जायला लागेल सांगा पाण्यात तरी बुडून यायला लागेल. मी तर सांगा वरूनच रे पड. तर होया पहा ना केंकडीच्या चाफत गेलाय तिकडं. बड्डे बिड्डे झाला रे, आणि मग पार्टी तर म्हणा करायला लागेल ना. तर आलो तो विशाल धाब्यावर जेवायला. काय काय म्हणा देतो म्हणा खान घे मरून देस तिकडं. चला म्हणा पार्टी करायला. तर आलो मग हॉटेलला. तर म्हणा आता काय काय मागवतात पाहू. तर आम्ही मागवलं तर लॉलीपॉप बिलीपॉप ऑर्डर बिर्डर दिले ते. तर म्हणा जराक म्हणा बसून राहा. तसे आला आणि तसे मग काय घेतले हेच कायला न. चला मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला हवा तर लाईक बी करा आणि फॉलो करून टाका आपल्या चॅनलला. कसा म्हणजे पुढचा व्हिडिओ कसं तुम्हाला पाहायला भेटतील असा, आणि तुमच्या मित्रांना पण शेअर करा. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.